नमस्कार मित्रांनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या समाधीलीलेचा तो दिव्य प्रसंग, जो प्रत्येक भक्ताच्या हृदयाला खोलवर स्पर्श करतो. हा फक्त इतिहास नाही, ही आहे एक अशी कथा जिथे परमात्मा स्वतः आपल्या भक्तांसाठी पृथ्वीवर आला आणि अखेरीस देह सोडूनही अदृश्य स्वरूपात कृपा करत राहिला. चला तर मग शांतपणे भक्तिभावाने अनुभव घेऊया त्या दिवशीच्या त्या अद्भुत क्षणांचा, जेव्हा श्री स्वामी समर्थांनी पृथ्वीतलावरून गुप्त होऊन अनंतात विलीन झाले.
अक्कलकोट ही भूमी साधू संतांनी पवित्र केलेली, जिथे प्रत्येक कणात स्वामी समर्थांचं अस्तित्व जाणवतं. श्री स्वामी समर्थ दत्तावतार परब्रह्मस्वरूप, ज्यांनी असंख्य जीवांना संकटांतून मुक्त केलं, अनाथांना आधार दिला आणि भक्तांना जीवनाचा अर्थ शिकविला. वर्ष होते शके 1800, चैत्र वद्य त्रयोदशीचा दिवस, सन 1878. त्या सकाळी अक्कलकोटमधील वातावरण वेगळंच होतं. आकाश थोडंसं ढगाळ, वारा थांबलेला आणि हवेत एक विलक्षण शांतता होती. गेल्या काही दिवसांपासून स्वामी समर्थ मौन अवस्थेत होते. अन्न त्यागलेलं, शरीर नाजूक झालेलं, पण चेहऱ्यावर अजूनही तेज होतं. जणू आत्मशक्ती प्रकट होत होती. भक्त बाळाप्पा, काकूबाई, राणीसाहेब हे सर्व सेवक सेवेत तत्पर होते. भक्तांना काळजी वाटत होती, पण स्वामींच्या नजरेत अपार समाधान होतं.
त्या सकाळी स्वामींनी थोडीशी पेज घेतली. काकूबाईंच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते, कारण अनेक दिवसांनी त्यांनी काहीतरी अन्न घेतलं होतं. स्वामींनी नंतर शांतपणे नजरेवेच आशीर्वाद दिला. त्यांना निजविण्यात आलं आणि त्यावेळी बाळप्पांनी स्वामींना सुपारी अर्पण केली. ती त्यांनी हातात घेतली आणि थोडंसं हसले. क्षणभर शांतता पसरली. वटवृक्षाजवळील ते स्थान जणू तेजाने उजळलं. मग स्वामींनी डोळे मिटले, श्वास मंद झाला आणि ते समाधीस्थितीत गेले. त्या क्षणी अक्कलकोटमध्ये जणू वेळ थांबला होता. वारा वाहणं थांबलं, पक्षी गप्प झाले. मठाजवळील गाय भागीरथी ती अचानक हंबरडली, वासरूही रडू लागलं. संपूर्ण अक्कलकोट गहिवरून गेलं होतं. भक्तांना कळलं, आज परब्रह्माने देह सोडला आहे, पण तो गेला नाही, तो गुप्त झाला आहे. स्वामी समर्थांनी समाधी घेतली, पण त्यांची कृपा आजही चालू आहे. ते शरीराने नाही आहेत, पण शक्तिरूपाने प्रत्येक भक्तासोबत आहेत.
त्या जागी जिथे स्वामी समर्थ विलीन झाले, तेथे पुढे भक्तांनी समाधी उभारली. आज तेच स्थान श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे.
दररोज हजारो भक्त त्या समाधीपुढे डोळे मिटून म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जे स्वामी समर्थांनी प्रत्येक जीवाला दिलं होतं. स्वामी समर्थांचं जीवन म्हणजे कृपेचं सागर. त्यांची समाधी म्हणजे त्या कृपेचं केंद्रस्थान. आजही अक्कलकोटच्या त्या भूमीवर उभं राहिलं की पार्श्वभूमीला मंद वारा वाहतो आणि असं वाटतं जणू स्वामी म्हणत आहेत, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी, असेच स्वामीचे संदेश तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.